अनुप्रास अलंकाराचं आपल्याला सगळ्यांनाच माहिती असणारे उदाहरण म्हणजे करकरे काकूंनी करकरे काकांचे कामाचे कोरे कागद काळ्या कात्रीने करा करा काकून कसऱ्याच्या करंडीत कोंबले मराठी भाषेत एकूण छत्तीस व्यंजन आहे त्यापैकी एकोणतीस व्यंजनांपासूनचे अनुप्रास अलंकार आम्ही सादर करणार आहोत सुरू करते क कुहू कुहू करणाऱ्या कर्णमधूर काळ्या फुडकुळीत कोकिळेने गावगाव करणाऱ्या कर्णकटू काळ्याकुट्ट काव्याची किव केली खोट्यांच्या खादा खारीने खोट्यांच्या खांद्याने खुर्ची खाली खलबत्यात खाल्लेली खमंग खसखस खरच खाल्ली गोबऱ्या गालाच्या बोंडस गुड्डूने गोल गुळगुळ गच्चीवर गुलाबी गाडी गोड गोड गमतीशीर गाणी गाई घुबडाला घाबरून घुशीने घारुळणा घाणेकरांच्या घरात घुसून घासलेल्या खमेल्यावर घसरून गोळ घातला च चलाक चिचुंद्री चंपात्यांच्या चुलीवरचा चहा चाखून चांदीच्या चकचकीत चमचाने चटकदार चटणी चाटून चुरचुरीत चिवडा चमचमीत चकली चाखून चटईवरच्या चादरीवर चढून चंपात्यांना चालू छत्रांच्या छपूने छतावर छत्रीखाली छान छान छोटेसे छायाचित्र छापले ज जेजुरीची जत्रा जहाजाने जिराडला जाऊन जिराडच्या जिजाईला देऊन जपमाळ जपायला जणू जोशांकडे जमली झ सगळेवाणीचा झगडोजी झाडाच्या झावळी खाली झाकलेली झोपडी झाडून झोपला टकल्यांच्या टिनूने टवटवीत टरबूज काचणीच्या टोकदार टोकाने टचकन टोचून टाकीत टाकली ठाकूरद्वारे ठेंगण्या ठमाकाकुंच्या ठस्ट्याची ठकीने ठाण्यातील ठणठणी ठोंब्या ठग्याला ठसक्यात ठडकावले ड डहाळीवरचा डोकेबाज डोकावला डोहात डुंबून डुलट डुलट डवल्याने डाळीच्या ढग्यात डोकावला ढ धालगस ढोलूने ढमाकाच्या ढम्याला ढोपऱ्याने ढोकऱ्याच्या ढिगामागे ढकलली त तुळजापूरच्या तुळपुरांच्या तुळजाने ताजी तुकतुकीत तोंडली तोंडी तराजूने तोलून तापलेल्या तेलात तळली थंडीत थर थरत थेरगावच्या थोरल्या थोडं थे थोडं थाली पेट थाळीत थापून थकल्या दातांच्या दवाखान्यातल्या दाढीवाला दिनो दिल्लीच्या दोघांना दूर दूरची दहा दिशांची दिव्यांची दुकाने दाखवून द धायरीचे धडधाकड धाडसी धोंडोपंत धोडपकर धो धो धबधब्या दब घाली धोंड्याला धडकून धडली न नीरा नदीकाठच्या नानांच्या नंडेने नानूबाई नानवडेकरांच्या नेटस नेटक्या नातीला निळी नक्षीदार नऊवारी निसवली प पेरूच्या पाण्यातून पडलेल्या पोपटी पंखाच्या पोपट्याच्या पिल्लाला पोपलू पाचापुरकरणे पटकन पितळी पिंपातले पाणी पळीने पाजले ह भाजील फुलवाने फळीवरचा फुटका फुकटचा फोन फाल्गुनला फसवून फडताळात फेकला ब बड़ बाजूच्या गुळातल्या बडबड्या बैठ्या बंगल्यामागच्या बगीच्यात बेधडक बकरीला बांधून बघितले भागुबाईने भुडभुड्या बुर्ण भानूच्या भुकेल्या भाचीला भेंडीची भाजी भरीत भाकरी भराभरा भरवली म मधूच्या माझघरातील मोदक पात्रातील मोदक मनीमावने मजेत मधल्या मध्ये मटामटा मटकावले यमुना काठच्या यमीने यवलाईंकडे यवतेश्वरहून यवतमाळला येण्याचे योजिले राम्पुर्चा राजाराम रामपूरच्या राजवाड्यातील रंगमहालात रम्य रात्री राजेश्री रागाच्या रियाजात रमला ल लेल्यांची ललिता लामण दिव्यावरचा लुकलुकता लोलक लांबून लब्बाड लालूच्या लिफाफ्यात लपवू लागली व वा, वैद्यांच्या विद्याने वैद्यांच्या विनूच्या वाढत्या वाढदिवसाला वाटोळ्या वाटीतून बिकतची वाटली वाटील स so, शहाणा शाहमृगाने शहरात शहरात शिडीखालची शेकोटी शोधून शांतपणे शेकोटीवर शेकून शेकली स so, साण्यांच्या सोनूने साण्यांच्या सोन्याला सकाळी साडेसात ला सुंदर सोनेरी सायकल वरून बागेतील संगीत सभेत सोडली आणि ह हो, हुर्डा हाणल्यावर हनुमंतरावांनी हा हा ही, ही हसत हसत हरीचा हातून हलवाई हिसकावून हातडला